जर नाव आम्ही सातत्यानं घेतलं तर महाराज आमचा उद्धार होतो. नामस्मरण हे सोपी साधन आहे. देवाला सुद्धा नामस्मरणच प्रिय. सततम कीर्तयंतो माम. गीतेच्या 9व्या अध्यायातला 14व्या श्लोक आहे महाराज. रात्रीच्या महाराजांनी उल्लेख केला होता, सततम कीर्तयंतो माम यतंतस्य दृढव्रताः नमस्यन्तस्य माम भक्त्या नित्ययुक्ता उपासते. यमू म्हणे कवणा ते यमावे, दमू म्हणे कवणा ते दमावे, तीर्थे म्हणती काय खावे, दोष ओखदासी नाही. नामस्मरण तरी कीर्तनाचे आणि नटनाचे, नाशिले व्यवसाय प्रायश्चित्ताचे, जे नामची नाही पापाचे ऐसे केले. यमदमा अवकळा आणली, तीर्थे टायावरून उठविली, यमलोकीची खुंटिली राहती अवघी. कृष्ण विष्णू हरी गोविंद या नामाचे निखिल प्रबंध. नामस्मरणासारखी शक्ती महाराज कशामध्ये नाही. मला वाटते गोरख महाराज एकदा नामस्मरण करूया आपण. देवाचं चिंतन गोड आहे आणि त्याच्याशिवाय कथेमध्ये आपल्याला सुद्धा आनंद येतो.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बोला विठ्ठल माझा माझा
टाळी वाजवा.
टाळी वाजवा.
वळून, वळून.
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा माझा
माझा माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
जय हो.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी.
विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा,
विठ्ठल माझा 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 माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा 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 माझा,
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. बोला.
विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा.
विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी विठ्ठलाचा. विठ्ठल माझा, विठ्ठल माझा, मी
राधे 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 बोल राधे राधे.
राधे राधे
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे.
राधे
राधे राधे राधे राधे श्याम राधे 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 कृष्ण राधे.
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे.
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे,
राधे राधे बोल
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे बोल राधे राधे,
राधे राधे
राधे राधे राधे राधे श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे,
राधे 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 श्याम मिला दे, राधे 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 कृष्ण मिला दे,
राधे राधे बोल राधे राधे, राधे राधे
बोल राधे राधे,
राधे राधे बोल राधे राधे, राधे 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 बोल राधे राधे,
राधे राधे बोल राधे राधे,
राधे राधे बोल राधे राधे,
राधे राधे.
राधे राधे.